दरवर्षी पावसाळ्यामध्ये लोणावळ्यातील भुशी डॅम पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होते. निसर्गाचा आनंद घेण्याच्या नादात अनेकदा लोक निष्काळजीपणानं वागतात. यामुळे या परिसरात अनेकदा अपघात झाल्याच्या घटना घडल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून सुरू असणाऱ्या पावसामुळे भुशी डॅम पहिल्यांदा ओव्हरफ्लो झाला आहे. रविवार असल्यानं अनेक पर्यटक इथं आले होते. वानवडीतील सय्यदनगर परिसरात राहणारे अन्सारी फॅमिली फिरण्यासाठी येथे आले होते. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील वॉटरफॉल पाहण्यासाठी अन्सारी कुटुंब गेले होते. पाण्याचा अंदाज न आल्याने अख्खं अन्सारी कुटुंब वाहून गेलं. बचाव पथकाने घेतला असताना एका महिलेचा आणि 2 मुलींचे मृतदेह सापडले आहेत. बेपत्ता असलेल्या 2 मुलांचे शोध घेण्याचे काम सुरू आहे. मृत्यू झालेल्या महिलेचे नाव साहिस्ता निकत अन्सारी वय 36 वर्ष, अमिमा आदिल अन्सारी वय 13 वर्ष आणि उमेश आदिल अन्सारी वय 8 वर्ष असे आहे. तर बेपत्ता असलेल्या मुलांची नावे अदनान संबाहर अन्सारी वय 4 आणि मारिया अकिल अन्सारी सय्यद वय 9 अशी आहेत. अंधारामुळे शोधकार्य थांबवण्यात आले आहे.
कोई भी बहुत तकलीफ होगी.
आवाज जनतेच्या या न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश कडसकर, श्रीरामपूर.